नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथे डॉक्टर गुरव कुटुंबियाच्या वतीने मोठ्या भक्तिभावाने व आनंदाने साजरी करण्यात येते गणेश जयंती. श्री गणेश जयंतीनिमित्त तामलवाडी व परिसरातील गणेश भक्तांनी श्री गणेश दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेण्याचे गुरव कुटुंबियाच्या वतीने करण्यात आले आहे आवाहन. कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात करताना श्री गणेशाचे पूजन करून सुरुवात करण्यात येते. बुद्धीची देवता असलेल्या श्री गणेशाची जयंती तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथे मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने साजरी करण्यात येते. तामलवाडी येथील गणेश भक्त डॉक्टर गुरव कुटुंबियाच्या वतीने श्री गणेश जयंती साजरी करण्यात येते. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी श्री गणेश जयंती मोठ्या उत्साहात साजरी होणार असून श्री गणेश जयंतीच्या निमित्ताने दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी सकाळी सात वाजता होम हवन व गणपती अथर्व शीर्ष, दुपारी बारा वाजता श्री गणेश जन्मोत्सव, नंतर महाप्रसाद व सायंकाळी ठीक नऊ वाजता हरिभक्त परायण श्री गणेश राऊत महाराज तामलवाडीकर यांची कीर्तन सेवा होणार आहे. तामलवाडी व परिसरातील सर्व गणेश भक्तांनी श्री गणेश दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन गुरव कुटुंबियाच्या वतीने करण्यात आले आहे. आपल्यासोबत फुलचंद गुरव गुरुजी आहेत. श्री गणेश मूर्तीची स्थापना कधी करण्यात आली ते त्यांच्याकडूनच ऐकूयात. नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. मी सध्या उभा आहे तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील गणेश भक्त डॉक्टर गुरव यांच्या कुटुंबियाच्या निवासस्थानी, की ज्या ठिकाणी गणेश जयंती ही मोठ्या उत्साहात ते दरवर्षी साजरे करतात. आपल्यासोबत फुलचंद नामदेव गुरव गुरुजी हे आहेत. त्यांना विचारूया की किती वर्षापासून ते गणेश जयंती उत्साहात साजरी करतात. नमस्कार.
नमस्कार.
गेली किती वर्ष आपण ही गणेश जयंती साजरी करता आणि कशा प्रकारे साजरी करता?
दोन हजार चार साली गणेश चतुर्थी, गणेश जन्मदिवस या दिवशी आम्ही श्री बापूसाहेब देहूकर पंढरपूर यांच्या हस्ते मूर्तीची स्थापना केलेली आहे. आज वीस वर्ष झालीत. दरवर्षी गणेश जयंती दिवशी माघ शुद्ध चतुर्थीला जन्मदिवस उत्साहात साजरा केला जातो.
या गणेश जयंतीनिमित्त गेल्या अनेक वर्षापासून आपण अ, गणेश भक्त आहात. अ, गावातील लोकांचा या ठिकाणी भरपूर उत्साह असतो. अ, भरपूर लोक गणेश जयंतीनिमित्त दर्शनासाठी येतात. आपल्याला त्याबद्दल अ, काय वाटतंय?
लोकांना श्रद्धा असल्यानंतर प्रत्येकजण नतमस्तक होतो आणि गणपती ही देवता बुद्धीची देवता आहे, ज्ञान देवता आहे आणि त्यामुळं प्रत्येकजण येऊन नतमस्तक होऊन बुद्धी आणि शक्ती दे अशी विनंती करतो आणि आम्हीसुद्धा सर्व कुटुंबीय गणेश भक्त आहोत.
अशा पद्धतीनं गुरु कुटुंबीय हे गेले वीस वर्षापासून गणेश जयंतीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करतात. गुरुवर्य बापूसाहेब महाराज देहूकर यांच्या हस्ते या ठिकाणी गणेश मूर्तीची स्थापना झाली आणि गेली वीस वर्षापासून ते मोठ्या उत्साहात व आनंदाने, भक्तिभावाने विविध अ, भजन असेल, कीर्तन असेल, असे विविध सामाजिक उपक्रम राबवून ही गणेश जयंती साजरी करण्यात येते. आणि त्याचबरोबर ते प्रत्येक वर्षी गणेश जयंतीनिमित्त गावातील सर्व नागरिकांना महाप्रसादाचेही वाटप करतात आणि गावातील नागरिकही आनंदाने, मोठ्या उत्साहाने अ, श्री गणेशाचे दर्शन घेऊन श्री गणेशाच्या चरणी अ, नतमस्तक होतात. अशा पद्धतीने मोठ्या उत्साहात हा गणेशोत्सव अ, साजरा केला जातो. कॅमेरामन सचिन शिंदेसह मी सर्जेराव गायकवाड, शिवरत्न न्यूज, तामलवाडी.